नावजीची तीराला त्याला
माझ्या ज्योतिबाची लीलाच्या गागरी घोंगडी नावजीचे किनाऱ्याला लावले. माझ्या ज्योतिबाची लीलाच्या गागरी घोंगडी नावजीचे किनाऱ्याला लावले.
शिवाय गावी होता असा
बारा वर्ष केले तप भक्ती गाजली, भक्ती गाजली.
करिता दुःख हरिता सर्वांग सुंदर शेंदुराची कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शनाचे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
कशाला बूट घालताय? हरकतच्या गोण्या, शिराशे
साखरेच्या गोण्या,
खोबऱ्याच्या गोण्या, तांदळाच्या गोण्या,
साखरेच्या गोण्या, शिराशे.
नमस्कार. मल्हारपेठ विठ्ठल नगरीतील पवाळआळी पाटीलवाडा येथे आज नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी श्रीयाळ षष्ठी हा उत्सव आनंदात साजरा करण्यात आला आहे. या हा उत्सव श्रीयाळ षष्ठी हा उत्सव पिढीजात परंपरेनुसार प्रथेनुसार आजोबा पणजोबांच्या वेळेपासून चालत आलेला आहे. या वाड्याची आख्यायिका म्हणजे इसवी सन सोळाशेचा सोळाशेचे पूर्वज बाबाजी पाटील, मोरारजी पाटील यांचा ही पवारआळी पाटीलवाडा.
ही प्रमुख माणसं होती आणि त्यांच्यापासून हा उत्सव श्रीयाळ षष्ठी हा उत्सव घेतलेला आहे आणि तो मल्हारपेठ येथील विठ्ठल नगरीतील पवारआळी पाटीलवाडा पाटलाचा वाडा येथे हा उत्सव परंपरेनुसार साजरा झालेला आहे. या उत्सवानिमित्त नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी kolhapur वाडे रत्नागिरीचा आमचा कुलस्वामी श्री ज्योतिबा देवाची यात्रा असते आणि त्यानिमित्ताने पूर्वप्रथेप्रमाणे श्रीयाळ षष्ठी हा उत्सव नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी साजरा होत असतो. पाटण तालुक्यामध्ये मल्हारपेठ गावामध्ये तीन ठिकाणी म्हणजे शेटे परिवार, हिरवे परिवार आणि विठ्ठल नगरीतील पवारआळी येथे हा उत्सव आनंदात साजरा केला जातो. या उत्सवानिमित्त सकाळी पाटीलवाडा येथील अंगणामध्ये वटीला पडवीला शिराळशेठ राजा यांचा पुतळा बनवला जातो. तसेच त्यांचे सैन्य आणि राजवाडा याची प्रतिकृती तयार केली जाते. ती प्रतिकृती बनवण्यासाठी मल्हारपेठचे उफादी कुंभार यांना बोलवलं जातं आणि त्यानंतर दिवसभर हा कार्यक्रम केला जातो. या कार्यक्रमामध्ये पूर्वप्रथेप्रमाणे प्रत्येकजण आपली इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी श्रद्धापूर्वक भक्तिभावाने नारळाचे तोरण अर्पण केले जाते. प्रत्येक घरटी नारळाची तोरणं अर्पण केली जातात. दिवसभर हा भक्तिभावाचा समारंभ साजरा केला जातो. दुपारीच्या वेळेत चरेगाव येथील गोंधळी यांचा गोंधळाचा कार्यक्रम होतो. या गोंधळामध्ये श्री ज्योतिबा देवाची कहाणी, ज्योतिबाचे भक्त नावजी नाट यांची कहाणी, तसेच शिराळशेठ राजा यांची कहाणी अशा गोष्टी सांगितल्या जातात आणि भक्तिगीते म्हटली जातात, गोंधळगीते सादर केली जातात. हा कार्यक्रम सुमारे दोन तास साजरा केला जातो. त्याच्यानंतर मल्हारपेठचे स्वामी बंधू यांच्या मार्गदर्शनाखाली महाआरतीचा कार्यक्रम होतो. प्रसाद वाटला जातो आणि प्रसाद वाटल्यानंतर शिराळशेठ राजाची जी प्रतिकृती केलेली आहे त्या प्रतिकृतीचं पूर्वप्रथेप्रमाणे विसर्जन केलं जातं आणि याची छोटीशी विसर्जनाची मिरवणूक निघते आणि त्यानंतर हा कार्यक्रमाचा समारोप केला जातो. जय शिराळशेठ राजा.